नमस्कार. आज दिनांक तेरा आठ दोन हजार चोवीस, वार मंगळवार. K D Choudhary या लोकप्रिय यूट्यूब चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत. बाजाराच्या सद्यस्थिती संदर्भामध्ये शेतकरी बांधवांना सांगू की जसं उघडला तसा शेतकरी निवांत झाला आणि आता माल काढायला लागला. ज्याचा माल खराब झालेला हा स्पीडने आला, इकडं मार्केटमध्ये आवक आणि ही खरी स्पर्धा चालू झाली आता रेटची. रेट हे असल्याही कडाडाला आहे, फक्त आपल्या अपेक्षा ह्या किती असू शकतात, परंतु बाजार कोणत्या मालाला चांगला भेटणार आणि कोणत्या मालाला बाजारात आल्यावरच कळत. त्यामुळं हा रेट हा मनात ठेवण्यापेक्षा आपल्याला जाग्यावरती आपण मागतात काय आणि मार्केटमध्ये विकतात काय हे आता पाहणं लागलेलं आहे. शेतकऱ्यांनी आज बोलून दाखवलं की जा त्यातले रिजेक्शन पाहता हातात जे पडतात तर रिजेक्शनचे रेट जास्त. तर मी सांगू इच्छितो, एखाद्याला बाग तर त्यांनी दोन लाईन त्यातला शॉर्टिंग करतोय, असा एक माल जागेवर शॉर्टिंग करून वेग आणि टॉप मालाचं करा आणि त्या की माझा माल हा योग्य रेटमध्ये दिलेला आहे. कारण मला हे जाणवतंय की शेतकरी जागेवरती आणि रिजेक्शन घेऊन येतोय, परंतु येत असताना रिजेक्शनचे ज्यावेळेस पैसे वाढायला लागले त्या मला शंभर टक्के पैसे वाढणार आहेत आणि ही चूक आपली होत असेल लाखो रुपयाची चूक होणार आहे. आणि म्हणून आजपासून आपण लगेच त्यांनी तरी निश्चय करा की आपली पाच एकराची बाग आहे तर एक दोनच लाईनी आपण तोडा. दोन लाईनीमध्ये आपल्याला रिजेक्शन रिजेक्शन एक तसं एक लॉट करा, क्वालिटीचा एक लॉट करा, एकदम व्यवस्थित आपण जसा हाताळतो जागेवर घेणार तसा हाताळून मार्केटपर्यंत आणा, कारण तो तू आहे. आणि त्यातनं आपलं असा कदाचित ॲव्हरेज आपल्या इथं दोन लाईनीनी जर चांगलं आणि तुम्ही त्याला ठामपणे सांगितलं की ही पट्टी आणि माझं हे ॲव्हरेज तुला ह्या रेटमध्ये घ्यायचं, कारण तुला कुठलाही खर्च नाही, हा मार्केटमधला तरी मालाला हमाल्या वगैरे सगळे द्यावं लागतात, शेतकऱ्यांना द्यावं लागतात, पण ह्यांचा मध्ये ताजा तवाना माल हा मिळत असतो आणि त्याची क्वालिटी ही पर्यंत असतो पर्यंत मार्केट आणि जागे क्वालिटीचा जमीन आसमानाचा फरक पडतोय. माल ताजा तोडला आणि तो पॅकिंग झाला समोरच्या बाजारपेठेमध्ये तो त्याच क्वालिटीने जातो. बाजारपेठेमध्ये येऊन आदळ आपटत माल येत असताना तो जर रेट जास्त मिळत असेल तर आपण समजून की त्या मालाचा रेट त्याला त्याच्यापेक्षाही जास्त मिळतो. असो, आपल्याला प्रत्येक ग्राहक महत्वाचा, वेगळा देश महत्वाचा आहे आणि राज्यातला सुद्धा देशातला सुद्धा ग्राहक महत्वाचा आहे. जिथं पैसे बनतील घेतले पाहिजेत. परंतु मी जे की पुण्यामध्ये जे आज रेट, ज्या क्वालिटीचे रेट ते कुठंच जाग्यावर बांधावरती पण भेटाना, अशी परिस्थिती जर बांधावर जेव्हा तर मला असं वाटतं की मोठी घोडचूक ही करतोय, कारण जे रेट मिळणार आहेत पुढं पुढं तरी आपण आत्ताच जास्त पैसे कमवून भविष्यात मंदी आली, नुकसानीला सामोरं जावं लागलं तर आता असं आपण ठरवू. कारण मुलगी लग्नाला त्याच दिवशी पैसे होत नसतात, शेतकऱ्याला अगोदर पैसे तो खर्च होत असतो. तसा उद्या आपल्याला भविष्यात काही तोटा झाला तर ते जर आत्ता जास्त पैसे मिळून देणार ती मार्केटिंगची जागा असेल आणि ती असेल तर मला की आपण वेळ न दवडता जो निर्णय घ्याल तो हाच घ्या. लाईनी दोन लाईनी फक्त खाली टॉप मालाच्या रिजेक्शन व्यापारी काढतोय तसंच काढा आणि टॉप क्वालिटीचा माल वेगळा. आणि हा हे मी वारंवार म्हणतो, कारण अख्खी बाग देता त्या रिजेक्शन जर चांगल्या मालाच्या तुलनेत जात असेल तर तो तोटा आपल्याला खूप मोठा आहे आणि कदाचित तो होणार पण नाही, बरोबर एवढा तो तोटा असेल. असं त्याचा कल असतो, ज्याचा अभ्यास असतो. एक शेतकरी वर्गातनं समाधान डाळिंब यार्ड पुणे ह्या युट्यूब चॅनलमुळं मनात मनात नव्हते रेट तेवढे लागले, कारण अपेक्षा आपल्या तयार, कारण आम्ही कुठं कुठं आपल्या सातत्यानं तुमच्यापर्यंत देत राहिलो, शेतकऱ्यांच्या भावना कधी ह्या देत राहिलो, त्याच्यामुळे आपल्याला फायदा होतो. आणि साठी जर आपण पाहिलं क्वालिटी पण विकतोय, मीडियम विकतोय, परंतु चांगला आहे त्याला दुकान असतील, जो न्याय भेटणार नाही पुण्यात भेटेल, जो न्याय भेटणार नाही तो त्यासाठी एकदा पुण्यात मोकळं या, तपासा, मग इतर जा ठिकाणी जायचं, पुण्यात यायचं का जाग्यावर जायचं. उद्या मार्केट पंधरा ऑगस्टच्या दिवशी सुट्टी आहे, पुन्हा मार्केट पुन्हा असं पुण्याचं मार्केट आहे आणि Indapur आणि Nashik हे नित्यनेमानं जी ते मार्केट हेही मी शेतकरी बांधवांना आवर्जून सांगतो. बऱ्यापैकी बागांच्या पहारा वाढलेला आहे. आपल्याला काल सांगितल्याप्रमाणे गावोगावी जे ग्रुप होत आहेत त्यातनं आपण लोक आहे, तीच काळजी जी ग्रुपला आणि कुठंतरी म्हणजे जोडून आपल्याला वेगवेगळ्या रातोरात खबर येईल असे वातावरणात आता दक्षता घेण्यासारखा, कारण आता बागां आहे. आज ज्यांची बाग त्या व्यथा ही त्यालाच माहिती, आणि म्हणून उद्याच येणारं संकट जर आपल्याला कोण माल चोरून येत असेल खूप भयंकर आहे. आणि ज्यांची आहेत ज्यांना ज्यादा अशा कॅश झालेल्यांच्यावर नजर असते. मी एक शेतकऱ्याकडे फिरताना मागच्या वर्षी चोरीचा दरोडा पडला.